हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आम्ही निघालो आहे देवदर्शनासाठी. तर ताई, पूजा, मोठे दादा, संभाजीसोबत आहे आज आम्ही. तर चाललो वेरूळला दर्शनासाठी घृष्णेश्वर महादेवांच्या. तर इथं लागलो आम्ही रांगेमध्ये आणि खूप अशी गर्दी होती. तर भजन करत करत निघालो आम्ही दर्शनासाठी आणि एक दीड तास लागला आम्हाला इथं दर्शनासाठी. आणि खूप असं प्राचीन मंदिर आहे घृष्णेश्वर मंदिर. तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं मग आम्ही बाहेर पूजा केली, मध्ये नुसतं दर्शन घेतले. तर बघा किती प्राचीन मंदिर आहे. आणि इथं फोटोशूट करायला मोबाईल अलाउड होता, त्यामुळं मग आम्ही पण थोडंसं शूट केलं. आणि हे बघा आम्ही पण शूट करतोय, थोडंसं फोटोशूट केलं पूजासोबत असल्यामुळं. तर आता आलो आम्ही बाहेर आणि संभाजीला खेळायला बसायचं होतं घोड्यावरती. तर बघा थोडीशी भीती वाटत होती, पण एन्जॉय केलं त्यानं. पहा कसा असतोय, <laughs> तर भारी वाटतंय. तर चला सगळ्यांना हर हर महादेव.
झाला का?